ए, थांब रे. बघतो का नाही? मी साहेब इकडे आहे. तो एवढा मोठा मार्ग आहे त्याला जायला, एवढा मोठा मार्ग आहे त्याला जाऊ दे.
काहीतरी गोष्ट देऊ दे नको बस.
काही होणार नाही. मी थांबलो इकडे, मी थांबलोय, मी थांबलोय, कोणी येणार नाही.
कोणाला साहेब कोण येणार?
त्याला तिकडे जाऊ दे. एवढा साहेब दहा फुटाचा रस्ता दिलाय त्याला, दहा फुटाचा रस्ता दिलाय.
साहेब, घोषणा बंद करा.
आता काय आम्ही काय घरी जायचं का? जाणार नाही, जाणार नाही. एवढा मोठा रस्ता दिलाय दहा फुटाचा, एवढा दहा फुटाचा रस्ता दिलाय. हा, त्यांना पण सांगा, आम्ही नाही करत, त्यांना सांगा.
त्यांना पण मी सांगितले.
आम्ही दहा फुटाचा साहेब रस्ता सोडला, जाऊ दे त्याला.
पण साहेब घोषणा द्यायच्या अगोदर गेले तरच, नाही तर जायला
त्याला जाऊ दे, दहा फुटाचा रस्ता दिलाय. आम्ही ते माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा. त्याला दहा फुटाचा रस्ता दिला, त्याला काढा बाहेर. काही होणार नाही. मी थांबलो इकडे. ए, मी तुम्हाला सांगतो, मी सांगेपर्यंत काय व्हायचं होणार नाही, होणार नाही साहेब. मी सांगतो, मी उ- स्वतः उभा आहे. रस्ता किती अजून दहा फुटाचा रस्ता सोडलाय.
जातायत तसे जाऊ दे.
अहो दहा फुटाचा रस्ता सोडलाय. नाही, त्याला तिकडे जाऊ दे.
जातायत.